देशातील पहिला दिव्यांगांचा IT. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तुम्ही आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला खूप भरभरून प्रेम दिल्यावर तुमचे सर्वांचे एकदा मनापासून धन्यवाद. आज आपण बघणार आहे की जे ITI आहे त्यासाठी महाराष्ट्रामध्ये पहिला ITI हा लातूरमध्ये खोलण्यात आलेला आहे, तो पण स्पेशल दिव्यांगासाठी. याबद्दलच आज आपण माहिती बघणार आहे. तर चला आपण माहिती बघूया. बघू शकता तुम्ही, मान्यवरांच्या उपस्थित 2 डिसेंबरला होणार उद्घाटन. लातूर समाजातील वंचित व दुर्लक्षित घटक असलेल्या दिव्यांग घटकांना समाज व शासनाकडून न्याय मिळवून देण्याच्या भूमिकेतून केंद्र व राज्य शासनाच्या कौशल्य विकास विभागाने देशातील पहिली औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे IT हरंगुळ लातूर येथील जनकल्याण समितीच्या प्रकल्पाअंतर्गत सुरू करण्याचा निर्णय घेतला असून येत्या 2 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थित दिव्यांगांच्या पुनर्वसनाची ग्वाही देणारा हा प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. 3 डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिनाचे त्यासाठी औचित्य साधले आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, त्यांनी जे देशातील म्हणते पहिला दिव्यांगांचा ITI ह्या हरंगुळ लातूर इथे होणार आहे. आणि त्यांनी 2 तारखेलाच का बरं निवड केली असेल, कारण की 3 तारखेला जागतिक अपंग दिवस आहे आणि 2 डिसेंबर रोजी हा ITIचं उद्घाटन होणार आहे. हे 2 डिसेंबर प्रत्येक व्यक्तीला लक्षात राहावं यासाठी त्यांनी 2 डिसेंबर ही तारीख घेतलेली आहे आणि 3 डिसेंबरला जागतिक अपंग दिन आहे, म्हणून त्यांनी 2 डिसेंबर ही तारीख घेतली आणि देशातील पहिला ITI दिव्यांगांचा आहे, बघू शकता तुम्ही. ही माहिती प्रकल्पाचे संपर्क प्रमुख सुरेशराव पाटील यांनी दैनिक मराठवाडा साथीशी बोलताना दिली. दिव्यांगासाठी 10वीनंतर स्वतंत्र ITI नाही, कौशल्याचे विकासाचे आणि अभ्यासक्रम असेल तरी सेंट्रल टेक्निकल बोर्ड आणि टेस्ट केमिकल पार्श्व शासकीय मान्यता असेल. दिव्यांगांसाठी हा एकमेव प्रकल्प असून यांचे समन्वय म्हणून प्राचार्य गाळेकर जबाबदारी सांभाळणार आहे. या प्रकल्पासाठी शासनाची मान्यता गेल्या महिन्यात ऑक्टोबरमध्येच मिळाली असून येत्या जून महिन्यापासून या ITIमध्ये त्यासाठीची केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. हे औद्योगिकीकरण प्रशिक्षण केंद्र विना अनुदानित असून इन्स्ट्रुमेंट, मशिनरी, संगणक आदी खरेदीसाठी मात्र संस्थेला 1 कोटीचा निधी राज्य शासनाकडून मिळालेला आहे. या ITIमध्ये अपंगासाठी 4 ट्रेड असून त्यामध्ये इलेक्ट्रिशियन म्हणजे वीज तंत्री, इलेक्ट्रॉनिक्स, मेकॅनिकल, ड्रेस मेकिंग आणि computer operator and program assistant या ट्रेडचा समावेश आहे. लातूर येथील या प्रकल्पाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पाटील असून डॉक्टर योगेश निंदुरकर हे सचिव म्हणून काम पाहत आहेत. दिव्यांगांच्या दृष्टीने सर्व भौतिक सुविधा जसे की रॅम्प्स, कमोड, लिफ्ट, रॅलिंग वगैरेची व्यवस्था या प्रकल्पांतर्गत करण्यात आली असून एक अत्यंत भव्य व सुसज्ज इमारती तयार करत आहे. अद्ययावत कार्यशाळा व यंत्रसामुग्री, तज्ज्ञ निर्देशक वर्ग, अभ्यासक्रमानुसार पूर्ण प्रात्यक्षिक आणि गुणवत्तापूर्ण प्रशिक्षण ही या प्रशिक्षण केंद्राची काही वैशिष्ट्ये सांगता येईल, असे पाटील म्हणाले. दिव्यांगाकरिता नवीन कायदा RPD act 2016 निर्माण झाला असून दिव्यांगांची संख्या देशात एकूण लोकसंख्येच्या 8 ते 10% एवढी आहे. ही बाब लक्षात घेऊन राज्यात दिव्यांगाकरिता स्वतंत्र ITI जात सुरू करण्याची भूमिका घेण्यामागे केंद्र व राज्य सरकारचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभे करून त्यांच्या कुटुंबाचे संपूर्ण पुनर्वसन करणे हा आहे. राज्यातील पात्र दिव्यांगांनी व्यवसायनिहाय प्रवेशासाठी या संवेदना दिव्यांग औद्योगिक प्रशिक्षण संस्थेशी हरंगुळ इथे संपर्क साधायचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा लातूर जिल्ह्यामध्ये हरंगुळ इथे दिव्यांगांचा ITI सुरू करण्यात आला आहे आणि तिथचे प्रमुख संपर्क प्रमुख आहे सुरेशराव पाटील यांनी दैनिक मराठवाड्याशी बोलणं झालं आहे. त्यांनीच ही माहिती सांगितलेली आहे. आणि तिथे ITIमध्ये 4 ट्रेड असून ते 4 ट्रेड कोणकोणते आहे? इलेक्ट्रिशियन पहिला ट्रेड आहे, दुसरा ट्रेड आहे म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि तिसरा म्हणजे मेकॅनिकल आहे, चौथा ड्रेस मेकॅनिकल आणि पाचवा आहे computer operator and program system. हे आपण तिथे ट्रेड आहे. आणि तिथे दिव्यांगांना खूप सुविधा पण मिळू शकते, जसं की त्यांना रॅम्प्स, त्यांना कमोड संडास, त्यांना जाण्या येण्यात तकलीफ नाही म्हणून लिफ्ट, रॅलिंग ही पूर्ण सुविधा या ITIमध्ये राहणार आहे. आणि जे 2016च्या RTP ॲक्टनुसार देशात जेवढे पण दिव्यांग आहेत त्यांची लोकसंख्या 8 ते 10% हे देशातील दिव्यांगांची लोकसंख्या आहे. म्हणून ज्यांनी पण हा ITI म्हणजे 2023मध्ये 2 डिसेंबर 2023मध्ये हा ITI याची घोषणा केलेली होती आणि तुम्ही 2024मध्ये जून महिन्यात, म्हणजे आता येणार आहे जून महिन्यात, या जून महिन्यात तुम्ही इथे ॲडमिशन करू शकता. इथचा ॲड्रेस हरंगुळ लातूर इथे तुम्ही ॲडमिशन करू शकता आणि तिथे संपर्क प्रमुखाशी संपर्क साधावा. आणि हरंगुळमध्ये ITI आहे, तुम्ही अवश्य जावा आणि दिव्यांगांनी ह्या ITIचा लाभ घ्यावा, कारण की हा ITI सरकारी असून यामध्ये खूप चांगले आपल्याला शिक्षण वगैरे देणार आहे दिव्यांगासाठी. धन्यवाद मित्रांनो.